धुळे शहरातील तेली समाजातील 300 विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. तुम्ही मला संधी दिली तरच संधीचे सोने करणार, असे प्रतिपादन माजी महापौर सौ कल्पना काकू महाले यांनी केले. खानदेश तेली समाज मंडळाने राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरात आयोजित केलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावरून माजी आमदार शिरीषदादा चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, चोपडा नपा गटाचे जीवन चौधरी, माजी महापौर जयश्री ताई अहिराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, नगरसेवक नरेश चौधरी, सुनील महाले, मंगलताई चौधरी, पुष्पाताई बोरसे, माजी शिक्षण सभापती संदीप तात्या महाले, शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले, श्यामकांत ईशी, राजेंद्र महाले, पंडित महाले, खानदेश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, सचिव रवींद्र चौधरी, भगवान चौधरी, रामभाऊ चौधरी, सुमनताई महाले, सुभाष जाधव, नरेंद्र चौधरी, युवराज चौधरी, रामेश्वर चौधरी, बबन चौधरी, महादू चौधरी, पोपट चौधरी, दीपिका चौधरी, अशोक चौधरी आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की मी धुळे शहर विधानसभेसाठी इच्छुक असून धुळे शहराच्या विकासासाठी मी कटिबद्ध राहीन, त्यामुळे आपण सर्वांनी मला सहकार्य करावे, असेही आवाहन या ठिकाणी करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते संताजी महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. गुणी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल कैलास चौधरी व देवदूत बनून पोलीस अधिकाऱ्याचे प्राण वाचवणाऱ्या श्रीमती हर्षदा चौधरी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तदनंतर समाजातील विविध पदांवर निवड झालेले व विविध पुरस्कारांनी सन्मान झालेले समाज बांधव असे 300 गुणी जणांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन त्रिवेणी सोनवणे व रुपाली चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सर्वश्री मनोज चिलंदे, राजेंद्र चौधरी, किशोर पुंडलिक चौधरी, चंद्रकांत चौधरी, राजेंद्र चौधरी, अमोल चौधरी, किशोर हरी चौधरी, भाऊसाहेब चौधरी, अतुल वाघ, बटू चौधरी, सुनील चौधरी, पंकज चौधरी, गजानन चौधरी, राकेश चौधरी, जयंत चौधरी, दीपक चौधरी, मुकेश चौधरी, कमलेश चौधरी, दिनेश चौधरी, राकेश चौधरी, किशोर चौधरी, नंदुलाल चौधरी, प्रकाश चौधरी, महेश चौधरी, छोटू चौधरी, श्याम चौधरी, अरुण चौधरी, अजय चौधरी, अनिल बाविस्कर या सर्वांनी कार्यक्रमाचे परिश्रम घेतले.
मंडळाच्या वतीने आज तेली समाजातील 10वी, 12वी, उपवी पदविकामध्ये यश मिळवलेले विद्यार्थी तसेच विविध पदांवर नियुक्ती निवड झालेले समाजातील समाजसेवक बंधू भगिनी यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन आज मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं होतं. हा सोहळा धुळे, जळगाव, नंदुरबार हा जी तीन जिल्ह्यांचा खानदेश स्तरीय होता. आजच्या ह्या सोहळ्यासाठी धुळे महानगरीचे माजी महापौर कल्पना काकू महाले यांनी संपूर्ण सौजन्य केलेलं होतं. त्यांच्या सौजन्याने आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. धुळे महानगरपालिकेमध्ये नगरसेविका, विरोधी पक्षनेतेपद, सभापतीपद, महापौरपद भूषवल्यानंतर पुढचं एक स्वप्न समाजाच्या वतीने काकूंचं पूर्ण व्हावं असं त्या स्वप्नपूर्तीकडे वाटचाल करण्यासाठी आजचा हा यशस्वी कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या समक्ष या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी आज खानदेश तेली समाज मंडळ आणि संपूर्ण महानगर तेली समाजाच्या वतीने आपल्या माध्यमातून तेली समाजाला आणि इतर समाजाला देखील विनंती करतो की जे स्वप्न आम्ही आणि आमच्या काकूंनी बघितलेलं आहे, या स्वप्नाचं पूर्ण पूर्तता आपल्या माध्यमातून व्हावी अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो. आमचं हे जे स्वप्न आहे हे आज आपल्या समोर सर्वांसमोर जाहीर करतो. एक आमदारकीचं स्वप्न आम्ही आमच्या समाजाने काकूंच्या माध्यमातून बघितलेलं आहे आणि ते स्वप्न आपल्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण होईल अशी अपेक्षा मी ठेवतो. जय हिंद, जय संताजी.
सचिव जयराम भाऊ चौधरी, रवींद्र भाऊ चौधरी आणि त्यांचे संपूर्ण पदाधिकारी, तसेच या ठिकाणी सुनील काका महाले, आदरणीय संदीप तात्या महाले, आदरणीय राजू नाना महाले, आदरणीय पंडित भाऊ महाले, आदरणीय पितांबर दादा महाले, तसेच माझ्या महाले कुटुंबातील सर्व सदस्य, उपस्थित बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज हा कार्यक्रम आपल्या समाजाने अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बंधू आणि भगिनी, या धुळे क्षेत्रामध्ये आपला समाज हा खूप आघाडीवर आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. त्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल किंवा सर्वात महत्वाचं म्हणजे धार्मिक क्षेत्र जरी असेल, या संपूर्ण क्षेत्रामध्ये आपल्या समाजातील अनेक व्यक्ती ह्या मोठ्या पदांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत आणि ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्या सगळ्यांच्या, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या समाज बांधवांच्या आशीर्वादाने त्यात मी देखील जोडले गेलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला देखील या महानगरपालिकेमध्ये प्रथम महिला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रथम महिला स्थायी समिती सभापती होण्याचा मान मिळाला.
त्यानंतर मी महापौर झाले आणि आता सध्या विरोधी पक्षनेता आहे. ही तीनही पदं मी फक्त आपल्या आशीर्वादाने, आपल्या सहकार्याने त्या ठिकाणी मी भूषवू शकले आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या धुळे शहरासाठी मी काम करू शकले. ही सर्व तर आपल्या समाजाची पुण्याईच म्हणावी लागेल आणि तशीच माझ्या ह्या महाले कुटुंबाची देखील पुण्याई आहे. आज आपण या ठिकाणी आपल्या समाजामध्ये ज्यांनी यश संपादन केलेलं आहे अशा सर्व 10वी असेल, 12वी असेल, पुढे ग्रॅज्युएशन असेल किंवा स्पर्धा परीक्षांचे अभ्यास असतील, त्या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. मी या ठिकाणी सर्व मान्यवरांना धन्यवाद देईन, मान्यवरांचं स्वागत करेन की आपण या ठिकाणी आलात, आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं, त्याबद्दल मी आपले देखील अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करेन आणि आभार मानेन.